जगभरात जितक्या वेगाने प्रगती होत आहे त्याच वेगाने कर्करोग कॅन्सर आपले पाय पसरत आहे. कर्करोग हा एक गंभीर आजार असून दरवर्षी या आजारामुळे जगात लाखो लोकांचा बळी जात आहे. कॅन्सर आजारावर औषध काढण्यासाठी अनेक वैज्ञानिक आणि संशोधक प्रयत्न करीत आहे. सध्याच्या काळात कॅन्सरचे 200 पेक्षा जास्त प्रकार असल्याने कोणत्याही व्यक्तीला हा आजार होऊ शकतो. जगात तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या कोलेस्ट्रॉल किंवा कोलोन कॅन्सर या आजारावर यशस्वी निदान करण्याचे संशोधन महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था डॉक्टर सविता श्रीकांत देवकर यांनी केले आहे.
महाज्योतीमार्फत OBC, VJNT, SBC प्रवर्गातील PhD संशोधक विद्यार्थ्यांना विद्यावेतनातून त्यांना अर्थसहाय्याचे पाठबळ देत आहे. निगडी येथील प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न कॉलेज ऑफ फार्मसीमधील प्राध्यापिका डॉक्टर करीमुन्निसा शेख यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर देवकर यांनी आपला प्रबंध 4 वर्षात यशस्वी पूर्ण केला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत डॉक्टर देवकर यांचा PhDचा विषय Formulation and Evaluation of Targeted Drugs Delivery System of Potential Drugs for its Anti Cancer Effect असा होता. यासाठी औषधाच्या डिझाईन केलेल्या नॅनो पार्टिकल्सद्वारे कोलन कॅन्सर आजारावर प्रभावी ओरल टार्गेटेड कॅप्सूल औषध तयार केले. मूळच्या पुण्यात राहणाऱ्या डॉक्टर देवकर यांनी M.Pharm केल्यानंतर 2021 मध्ये PhDचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी विद्यावेतन मिळवण्यासाठी महाज्योतीकडे अर्ज केला. महाज्योतीकडून दरमहा 35,000 विद्यावेतन मिळाल्यानेच 4 वर्षात डॉक्टर देवकर यांनी आपला शोध प्रबंध यशस्वी पूर्ण केले. मोठ्या आतड्याचा कॅन्सर हा मोठे आतडे किंवा गुदाशयात उद्भवतो. हे सहसा पॉलिप म्हणून दिसून येते. कोलन किंवा गुदाशयाच्या आतील अस्तरावरील पेशींचा एक छोटा समूह कालांतराने कर्करोगात विकसित होऊ लागतो. 4 वर्ष प्रामाणिकपणे अभ्यास करून डॉक्टर देवकर यांनी कोलन कॅन्सर आजाराची ओरल टार्गेटेड कॅप्सूल तयार केली. त्यांनी 21 दिवस उंदरावर तयार केलेली औषध दिल्यानंतर 85 ते 90% सकारात्मक परिणाम झाल्याचे दिसून आले. आता डॉक्टर देवकर या ओरल टार्गेटेड कॅप्सूल औषधाचे पुढे क्लिनिकल स्टडीसाठी प्रयत्न करीत आहे. डॉक्टर सविता देवकर यांनी महाज्योतीमुळे मिळालेल्या विद्यावेतनाबद्दल आभार मानले आहे. महाज्योतीमार्फत OBC, VJNT, SBC प्रवर्गातील PhD संशोधक विद्यार्थ्यांना विद्यावेतनातून त्यांना अर्थसहाय्याचे पाठबळ देण्याचे मोलाचे कार्य करीत आहे. त्यामुळेच आज जगात कोलन कॅन्सर यासारख्या मोठ्या आजारावर औषधांची संजीवनी देणाऱ्या डॉक्टर सविता देवकर या महाज्योतीच्या विद्यार्थिनी ठरणे हे अभिमानास्पद आहे. त्यांनी महाज्योतीसह देशाचे नाव लौकिक करण्याचे काम केले आहे. महाज्योतीकडून मिळणाऱ्या विद्यावेतनातून राज्यातील हजारो विद्यार्थी हे प्रगतीपथावर गेले आहे. महाज्योतीने आता ज्युनियर रिसर्च फेलोशिपमध्ये 37,000 रुपये व सिनियर रिसर्च फेलोशिप करिता 42,000 रुपये प्रतिमाह दराने अधिछात्रवृत्तीची रक्कम तसेच घरभाडे भत्ता 30%, 20% व 10% या सुधारित दराने देण्यात येत आहे. PhD संशोधकाची भरीव कामगिरी ही देशाला प्रगतीपथावर नेणार असे महाज्योतीचे व्यवस्थापकीय संचालक श्री राजेश खवले म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर सविता देवकर. मी मॉडर्न कॉलेज ऑफ फार्मसी, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमधनं माझी PhD completed केली आहे under the guidance of Doctor Karimunnisa Shaikh. आणि या PhDच्या प्रोजेक्टमध्ये मी फॉर्म्युलेशन आणि evaluation of targeted drug delivery system for colon cancer या विषयावर प्रबंध केला होता. यामध्ये मी एक कोलॉन कॅन्सरवर एक नवीन मॉलिक्यूल जो आहे तो रिपर्पज केलेला आहे, जो आत्ता मार्केटमध्ये फक्त टॉपिकल प्रिपरेशनसाठी अवेलेबल आहे, परंतु त्याच्यामध्ये बरेचसे पोटेन्शियल असल्यामुळे मी त्याचे oral capsules in the form of nano particle develop केले आहे की जे कोलॉन कॅन्सरवर आणि आपल्या रेक्टल कॅन्सरवर चांगला प्रभाव दाखवतात. आणि याची मी पूर्ण ॲनिमल्सवर टेस्टिंग पण केलेलं आहे की त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 21 डेजमध्येच याची 80 to 90% efficacy दिसून येते आहे. पुढे मी अजून हे फॉर्म्युलेशन अजून डेव्हलप करायचा याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये ते फॉर्म्युलेशन मे बी इंजेक्शनमध्ये आम्ही डेव्हलप करत आहोत आणि पुढे याचं पेटंट पण आम्ही करणार आहोत. आणि हे सगळं जे शक्य झालं ते केवळ आणि केवळ महाज्योतीच्या शिष्यवृत्तीमध्ये जी आम्हाला मिळत होती. 2021ची जी बॅच आहे त्याच्यामध्ये मला ही महाज्योतीची शिष्यवृत्ती मिळाली. दर महिना 35,000 अशी शिष्यवृत्ती मिळायची आणि जर का आज ही महाज्योतीची शिष्यवृत्ती नसती मिळाली तर मी कुठल्याच प्रकारचं PhDचं काम हे सक्सेसफुली करू शकले नसते. त्यामुळं महाज्योती आणि माझ्या मॉडर्न कॉलेज ऑफ फार्मसी आणि सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीला मी खूप सारे माझे thanks, आभार मानते. Thank you so much.